कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्वाची बातमी. जळगाव येथील अल्फैज फाउंडेशन आयोजित मिशन युपीएससी परीक्षेत साकळीतील अंजुमन उर्दू विद्यालयाला यश. अल्फैज फाउंडेशन जळगाव आयोजित मिशन युपीएससी परीक्षेत साकळीतील अंजुमन उर्दू विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी भरघोस यश संपादन केले. स्पर्धा परीक्षांचे महत्त्व खूप मोठे असून आजच्या काळात स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी आणि करिअरच्या संधी शोधण्यासाठी खूपच महत्त्वाच्या आहेत. या परीक्षांमुळे ज्ञान, कौशल्य आणि व्यक्तिमत्व याचा विकास होतो, तसेच करिअरच्या चांगल्या संधी मिळतात. म्हणून हा उद्देश साधण्यासाठी अल्फैज फाउंडेशन जळगाव दोन हजार एकवीस सालापासून मिशन युपीएससी अंतर्गत स्पर्धा परीक्षांचे आयोजन दरवर्षी एप्रिल महिन्यात करत आहे. यावर्षीही साकळी येथील अंजुमन विद्यालयाचे विद्यार्थ्यांनी भरघोस यश संपादन केले. या परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये इयत्ता सातवी गटातून अजरा जावेद खान पहिली तालुकास्तर, जिया फातमा नासिर खान दुसरी तालुकास्तर, मोहम्मद हंजला खालिक शेख तिसरा तालुकास्तर, तमन्ना बानो शेख जाबीर पहिली शाळा स्तर. इयत्ता नववी गटातून इफराह खानम आरिफ खान पहिली तालुकास्तर, सहर बानू मसूद शाह दुसरी तालुकास्तर, अफिया खानम अब्दुल खालेक तिसरी तालुकास्तर, अर्जिना सहर फारुख खान पहिली शाळा स्तर. इयत्ता अकरावी गटातून वसिफा शेख रियाज पहिली तालुकास्तर, मिनाज बी सय्यद जावेद दुसरी तालुकास्तर, जुनेरा अंबर फारुख खान दुसरी तालुकास्तर, सारिना शेख मोहम्मद असलम तिसरी तालुका स्तर, बुशरा कौसर सय्यद इरफान तिसरी तालुका स्तर, यास्मीन बी सय्यद वहाब पहिली कॉलेज स्तर. या परीक्षेत विद्यालयाचे नाव लौकिक केल्याने सर सय्यद एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष हाजी सत्तार खान, उपाध्यक्ष सय्यद अहमद व इस्माईल खान, चेअरमन हाजी निसार खान, सचिव केबी खान, संस्थेचे सर्व पदाधिकारी व सभासद, शाळेचे मुख्याध्यापक इरफान खान तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या परीक्षेत यश संपादन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे परीक्षा कॉर्डिनेटर असलम ताहिर यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले, म्हणून त्यांचेही संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. साकळी येथून आरिफ खान यांची रिपोर्ट.